Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 3 ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 ते शनिवार दिनांक 12 ऑक्टोबर 2024 या कालावधीत आपण शारदीय नवरात्र साजरी करणार आहोत. दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेला घटस्थापना केली जाते आणि दसऱ्याला घटाचे विसर्जन केले जाते. या 9 दिवसांच्या कालावधीत नवरात्रीचे निमित्त साधून घराघरात कुळदेवीचा कुळाचार करण्याची प्रथा आहे. दुर्गादेवीच्या 9 रूपांची पूजा या 9 दिवसांमध्ये केली जाते. यंदाची दुर्गादेवी कोणत्या वाहनावर बसून येत आहे, नवरात्रीतील 9 दिवसांच्या 9 माळा, 9 दिवसांचे 9 नैवेद्य याबाबतची माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा नवरात्री गुरुवारी येते तेव्हा देवी पालखीत किंवा डोलीत बसून येते. दिनांक 3 ऑक्टोबर 2024 वार गुरुवार हा नवरात्रीचा पहिला दिवस असून या दिवशी घटस्थापना केली जाते. या दिवशी कुलदेवीच्या नावाने मातीच्या घटाची स्थापना केली जाते. नंतर पुढील 9 दिवस या घटाची पूजा केली जाते. 9 दिवस अखंड दिवा लावला जातो. देवीचं प्रथम रूप आहे शैलपुत्री, नाव आहे अंबा. या दिवसाचा शुभरंग आहे पिवळा. पहिल्या दिवशी देवीला आणि घटाला तुम्ही पिवळ्या फुलांची माळ घालू शकता, जसे की शेवंती आणि सोनचाफा या फुलांची माळ तुम्ही देवीला घालू शकता. या दिवशी देवीला गाईच्या तुपापासून बनवलेल्या पदार्थांचा किंवा पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवला जातो. हा नैवेद्य देवीला दाखवल्यामुळे आपण रोगांपासून दूर राहतो आणि आपल्याला रोगांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. दिनांक 4 ऑक्टोबर 2024 वार आहे शुक्रवार. हा नवरात्रीचा दुसरा दिवस असून देवीचं दुसरं रूप आहे ब्रह्मचारिणी, नाव आहे चामुंडा. या दिवसाचा शुभ रंग आहे हिरवा. या दिवशी तुम्ही देवीला पांढऱ्या रंगाच्या फुलांची जसे की अनंत, मोगरा, चमेली या फुलांची माळ घालू शकता. या दिवशी देवीला तुम्ही साखरेपासून बनवलेल्या पदार्थांचा किंवा खडी साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. हा नैवेद्य दाखवल्याने आपल्याला दीर्घायुष्य लाभते अशी श्रद्धा आहे. दिनांक 5 ऑक्टोबर 2024 वार आहे शनिवार. हा नवरात्रीचा तिसरा दिवस असून देवीचं तिसरं रूप आहे चंद्रघंटा, नाव आहे अष्टमुखी. या दिवसाचा शुभरंग आहे राखाडी. या दिवशी देवीला आणि घटाला तुम्ही निळ्या रंगांच्या फुलांची माळ जसे की गोकर्णीच्या किंवा कृष्णकमळाच्या फुलांची माळ घालू शकता.
या दिवशी देवीला तुम्ही दुधाचा किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवू शकता. यामुळे आपल्या जीवनातील दुःखांचा नाश होतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. दिनांक 6 ऑक्टोबर 2024, वार आहे रविवार. हा नवरात्रीचा चौथा दिवस असून देवीचं चतुर्थ रूप आहे कुष्मांडा, नाव आहे भुवनेश्वरी. या दिवसाचा शुभ रंग आहे नारिंगी. या दिवशी देवीला तुम्ही केशरी रंगाच्या फुलांची किंवा तेरड्याच्या फुलांची माळ घालू शकता. तसेच अबोली, अशोक किंवा तिळाच्या फुलांची माळ देखील तुम्ही घालू शकता. या दिवशी देवीला तुम्ही गव्हाच्या पिठाचा गोड पदार्थ जसे की मालपुवा हा पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवू शकता. हा नैवेद्य देवीला दाखविल्यामुळे आपली बुद्धी तेज होते आणि आपली निर्णय क्षमता वाढते अशी मान्यता आहे. दिनांक 7 ऑक्टोबर 2024, वार आहे सोमवार. हा नवरात्रीचा पाचवा दिवस म्हणजेच पंचमी आहे. देवीचं पाचवं रूप आहे स्कंदमाता, नाव आहे ललिता. या दिवसाचा शुभ रंग आहे पांढरा. या दिवशी देवीला तुम्ही बेलपत्राची माळ घालू शकता. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य दाखवू शकता. हा नैवेद्य दाखविल्यामुळे आपल्याला चांगले आणि उत्तम आरोग्य लाभते असे मानले जाते. दिनांक 8 ऑक्टोबर 2024, वार आहे मंगळवार. हा नवरात्रीचा सहावा दिवस असून देवीचे सहावे रूप आहे कात्यायनी, नाव आहे महाकाली. या दिवसाचा शुभ रंग आहे लाल. या दिवशी देवीला तुम्ही कर्दळीच्या फुलांची माळ घालू शकता. या दिवशी देवीला तुम्ही मधाचा नैवेद्य दाखवू शकता. हा नैवेद्य दाखविल्यामुळे तनाबरोबरच मनाची देखील सुंदरता वाढते अशी श्रद्धा आहे. दिनांक 9 ऑक्टोबर 2024, वार आहे बुधवार. देवीचे सातवे रूप आहे कालरात्री, नाव आहे जगदंबा. या दिवसाचा शुभ रंग आहे निळा. या दिवशी देवीला तुम्ही झेंडूच्या किंवा नारंगी रंगाच्या फुलांची माळ घालू शकता. या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे वाईट गोष्टी आणि आपल्यावर येणाऱ्या संकटांपासून देवी आपलं रक्षण करते असं मानलं जातं. दिनांक 10 ऑक्टोबर 2024, वार आहे गुरुवार. हा आहे कन्यापूजनाचा दिवस. या दिवसाला आपण अष्टमी देखील म्हणतो. देवीचं आठवं रूप आहे महागौरी देवी, नाव आहे नारायणी. या दिवसाचा शुभ रंग आहे गुलाबी. या दिवशी तुम्ही देवीला तांबड्या फुलांची माळ किंवा जास्वंद, कण्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ घालू शकता. या दिवशी देवीला नारळ किंवा खोबऱ्यापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे आपल्यावर देवीचा वरदहस्त कायम राहतो. तसेच संतान प्राप्तीसंबंधी समस्या असतील तर त्याचे देखील निवारण होते.
दिनांक 11 ऑक्टोबर 2024, वार आहे शुक्रवार. हा महानवमीचा दिवस आहे. देवीचे नववे रूप आहे सिद्धिदात्री देवी. नाव आहे रेणुका. या दिवसाचा शुभ रंग आहे जांभळा. या दिवशी तुम्ही देवीला लिंबाची किंवा तुळशीची माळ घालू शकता. घटाला सुद्धा तुळशीची माळ घालू शकता. या दिवशी देवीला तिळाचा नैवेद्य किंवा तिळाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे घरात सुखसमृद्धी कायम टिकून राहते. यानंतर 12 ऑक्टोबर 2024 हा शनिवारचा दिवस असून या दिवशी नवरात्रीची समाप्ती होते. हा दिवस आपण दसरा म्हणून साजरा करतो. या दिवशी सरस्वती पूजन केले जाते. या दिवशी घट हलवले जातात. या दिवशी देवीची तळी भरली जाते. देवीची आरती करून पुरणपोळीचा नैवेद्यही दाखवला जातो. या दिवशी आपट्याच्या झाडाची पाने सोने म्हणून वाटली जातात. असा हा सोन्यासारखा दिवस आहे. 3.5 शुभमुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्याने सोने खरेदी, वाहन खरेदी, घर खरेदी, नवीन जागा खरेदीसाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी शेतकरी शेतीच्या अवजारांची पूजा करतात. नोकरी व्यवसाय करणाऱ्या व्यक्ती कामाच्या ठिकाणी असलेले कॉम्प्युटर, लॅपटॉप किंवा जर काही मशीन्स असतील तर त्यांची पूजा करतात. ही माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.